नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
वेदांत फौंडेशन आणि अथायु मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं शिखर बस्ती आवारातील सभामंडपात मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. याचसोबत चिकोडी इथल्या सौख्य मॅक्सिलोफेशियल डेंटल क्लिनिक यांच्याकडूनही मोफत दंतचिकित्सा करण्यात आली. अथायूच्या तज्ज्ञांकडून हृदयविकार, हाडांचे आजार, गुडघेदुखी, मूत्रविकार, कॅन्सर पूर्वलक्षणं, सौख्यच्या तज्ज्ञांकडून मौखिक आजार, प्लास्टिक सर्जरी या संदर्भातील रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. या तपासणीनंतर रुग्णांची मोफत मधुमेह रक्त तपासणी, रक्तदाब, ECG करण्यात आली. गरजू आणि पात्र रुग्णांना आयुष्यमान भारत महात्मा फुले जनआरोग्य योजना, कर्नाटकातील योजनेअंतर्गत पात्र रुग्णांना मोफत डायलिसिस, सवलतीच्या दरात खुबा गुडघा प्रत्यारोपण, MRI, CT scan, sonography, महागड्या रक्त तपासण्या, मेंदू मणका शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे मुतखडा शस्त्रक्रिया इत्यादींची उपलब्ध करून देण्यात आली. या शिबिरामध्ये एकूण 245 रुग्णांनी लाभ घेतला. अथायूकडे 200 रुग्णांनी आणि सौख्य डेंटलकडे 45 दंतरोगाच्या रुग्णांनी या तपासणीचा लाभ घेतला. पुढील उपचारांसाठी या रुग्णांना अथायु मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूरमध्ये येण्याचा सल्ला दिलाय. पुढील दंतोपचारासाठी चिकोडीमध्ये सौख्य मॅक्सिलोफेशियल डेंटल क्लिनिकमध्ये येण्याचा सल्ला देण्यात आला. अथायूचे डॉक्टर अजित पाटील, जनसंपर्क अधिकारी अजय माने, अमोल साठे, नर्स तेजस्विनी मगर, टेक्निशियन हर्षवर्धन जोंधळे या तज्ज्ञांनी तपासणी आणि नोंदणी केली आहे. सौख्य डेंटल चिकोडीचे डॉक्टर जिनेश्वर पाटील यांनी मौखिक तपासणी केली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी वेदांत फाउंडेशनचे सुनील पाटील, शांतीनाथ पाटील, सिकंदर डांगे, अझरुद्दीन शेखजी, राकेश खोत, अभिनंदन केस्ते, राजू हुद्दार, महावीर उदगावे, ओग्याप्पा पुजारी, सुमेरू पाटील, भरत सपकाळे, सुनील तवनक्के, साई थोरात, सुरेश उदगावे, बबलू लट्टी मरडे, समेत पाटील, यासीन हारुगेरी यांनी परिश्रम घेतला आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.